नमस्कार, Viya Marathi पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एक 3 महिन्यामध्ये कसलाही खर्च न करता किंवा कसल्याही प्रकारचा व्यायाम न करता, डाएटिंग न करता 3 महिन्यामध्ये घरच्या घरी वजन कमी करण्याचा एक अनोखा उपाय, अनोखी गोष्ट आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की तर बघाच. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही Viya marathi channel पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं हे फ्री असतं, कारण असेच नवनवीन टिप्स तुम्हाला या चॅनलवर उपलब्ध असतील आणि सबस्क्राईब केल्यानंतर त्या सर्वात आधी तुम्हाला बघायला मिळतील. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ मी पहिल्यांदा तुम्हाला सांगितलं की वजन कमी करणं ते कसं कमी करता येईल याविषयी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, वजन वाढणं ही सध्याच्या काळातली सर्वात मोठी समस्या आहे, कारण एकदा वजन जर वाढलं तर आपलं दिसणं, चालणं, बोलणं, उठणं, फिरणं सगळ्यांवर त्याचा परिणाम होत असतो. आपल्या कामावर देखील वजन वाढल्याचा परिणाम होत असतो. तर ते सर्व ज्या समस्या निर्माण होत असतात त्या एका वजन वाढण्याने निर्माण होत असतात मित्रांनो. कारण वजन वाढलं तर त्याचा सर्वात मोठा परिणाम हा आपल्या गुडघ्यांवर होत असतो. कारण जे गुडघे असतात ते वजन पेलत असताना ते कमजोर होऊ शकतात, ते दुखू लागतात, म्हणजे सांधेदुखी आपण ज्याला म्हणतो. हेच नाही, असे अनेक आजार आहेत की ते आपल्या एक्स्ट्रा वजन वाढल्यामुळे आपल्या शरीरामध्ये उत्पन्न होत असतात. तर जर आपलं वजन वाढलं असेल तर आपल्याला आजपासून एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे मित्रांनो एकदम सोपी आहे. फक्त दिवसातून दोनदा जेवण करा, एक सकाळी आणि दुसरं संध्याकाळी. ही जर गोष्ट तुम्ही करू शकलात, म्हणजे आता सकाळी जेव्हा आपण नाश्ता करतो तो नाश्ता करू नका, डायरेक्ट पोट भरून जेवण करा. जेवढं तुम्हाला म्हणजे पोट भरल्यासारखं जोपर्यंत वाटत नाही तोपर्यंत जेवत राहा. एकदा पोट भरलं, एकदा पोट भरल्याची जाणीव झाली की जेवण स्टॉप करा. आणि याच्यानंतर मनाची अशी तयारी करा की आपल्याला आता डायरेक्टली संध्याकाळी जेवण करायचं आहे, मध्ये दिवसात काहीही आपल्याला खायचं नाही. समजा मित्रांनो, तुम्हाला जर दुपारी भूक लागली किंवा खावंसं वाटलं तर तुम्ही एखादं फळ खाऊ शकता. आणि हे खात असताना एक लक्षात घ्या, जर तुम्हाला भूक लागली असेल आणि जर तुम्हाला खावंसं वाटत असेल तर तुम्ही खाताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, जोपर्यंत तुमची भूक म्हणजे खूप जोरात भूक लागली तर थोडंसं जेवण करा किंवा थोडंसं फक्त खाऊ शकता तुम्ही.
सकाळसारखं पोट भरून त्यावेळेस खाऊ नका. सुरुवातीला हे तुम्हाला म्हणजे जरा अवघड जाईल, कारण दररोज दर दिवशी आपण कधीही केव्हाही कसेही खात असतो, त्याच्यामुळे आपलं वजन जे आहे ते वाढत असतं. अर्थात वजन वाढण्याची वेगळी कारणं पण असू शकतात, पण आपल्याला जर वजन खरोखर मनापासून कमी करायचं असेल कुठल्याही खर्चाशिवाय, कुठल्याही व्यायामाशिवाय, तर ही एक गोष्ट लक्षात ठेवा. बघा, पुन्हा एकदा ती गोष्ट सांगतो मी. ती गोष्ट म्हणजे सकाळी आपल्याला पोट भरून जेवण करायचं आहे. सकाळी एकदा जेवल्यानंतर आपल्याला डायरेक्टली संध्याकाळी पोट भरून जेवायचं आहे. म्हणजे संध्याकाळी सुद्धा पोटभर म्हणजे थोडीशी भूक राहील एवढंच आपल्याला जेवण करायचं आहे. मधल्या काळामध्ये आपल्याला काहीही खायचं नाही मित्रांनो. आणि जर तुम्हाला खावंसं वाटलंच तर एकदम थोडंसं तुम्ही खाऊ शकता, जेणेकरून ती भूक फक्त मिटली पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही एक्स्ट्रा खायचं नाही. जर असं तुम्ही करू शकलात तर माझी गॅरंटी आहे की एक 3 महिन्यानंतर तुमच्या वजनामध्ये फरक तुम्हाला जाणवेल. व्हिडिओ कसा वाटला याविषयी कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Viya Marathi channel subscribe करा. आणि जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर इतरांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.